या की इकडं. हो या. हो
व महायुतीच्या माध्यमातून पूर्णत्वास जात असताना या योजनेचं प्रगतीपथावर असणारं काम आणि पाहणी दौरा करत असताना आदरणीय दादासाहेबांचं नेतृत्व, आदरणीय दादासाहेबांचं कर्तृत्व आणि मायबाप जनतेचे या योजनेसाठी लाभलेले यात अज्ञात असे लाख मोलाचे हात, या सर्वांची सर्वांगाची सुंदर गोळाबेरीज करून या योजना पूर्णत्वास जात असताना आपणा सर्वांचे तेवढेच प्रेम, स्नेह आणि शुभेच्छा यांच्या माध्यमातून ही योजना येणाऱ्या काळामध्ये उज्ज्वल भविष्याच्या व मंगळवेढा शहराच्या, मंगळवेढा तालुक्याच्या निर्मितीसाठी विशेषतः दक्षिण भागाच्या सुजलाम सुफलाम परिसरासाठी सज्ज होते आहे. आणि या योजनेच्या निमित्तानं योजनेसाठी पूर्ण काम होण्यासाठी अनेक प्रशासकीय अधिकारी सुद्धा दिवस रात्र या योजनेसाठी अखंड असं प्रयत्न करतायत. त्यांचंही कौतुक आणि अभिनंदन केलं पाहिजे. मंगळवेढा तालुक्याच्या दक्षिण भागातील एकूण 24 गावांचा पाणी प्रश्न ऐरणीवर असताना दुष्काळामध्ये जन्मलो असलो तरी दुष्काळामध्ये मरणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा करून 2021च्या विधानसभा निवडणुकीचा गुलाल आपल्या अंगावरती घेणारे दादासाहेबांच्या स्वप्न साधनेचा एक महत्वाचा टप्पा या योजनेच्या माध्यमातून पूर्ण होतो आहे. आणि या योजनेचा पाहणी दौरा आज सन्माननीय आमदार महोदय दादासाहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत असताना अनेक आमचे सहकारी बांधव, त्याचबरोबर मंगळवेढा तालुका व पंचक्रोशीतील समाजकारण, राजकीय विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध सहकारी खाजगी संस्थांवरती कार्यरत असणाऱ्या पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी आगमन आणि उपस्थिती होते आहे. त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी पूर्ण होत योजना, याच योजनेच्या माध्यमातून मंगळवेढा तालुक्याच्या विशेषतः दक्षिण भागाच्या कृषी असेल, आर्थिक असेल, सार्वजनिक जीवनातील अर्थकारणाची चक्र गतिमान होणार आहेत. ही काळाची नेमकी गरज ओळखून या योजनेसाठी वतीनं स्वागत करून या ठिकाणी आपणा सर्वांशी या योजनेबद्दल अगदी काही वेळामध्ये दादासाहेब संवाद साधतील. अनेक पत्रकार बांधव सुद्धा या ठिकाणी उपस्थित, अंबादास कुलकर्णी साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं सुद्धा स्वागत.
कोणीकडे पळणार आहे?
हो, सारखा बाजूला इकडे पत्र्यावरून बाजूला.
भैया साठ मिळा जरा.
मंगळवेढा पंचायत समितीचे माजी सदस्य नितीनदादा पाटील साहेब, श्रीसंत नामाजी सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक विजयदादा माने, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शिवाजीराव नांगरे भाऊ, त्याचबरोबर विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सहकारी बांधव, ग्रामस्थ नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं स्वागत करून या योजनेसाठी योजनेचा नारळ फोडल्यापासून ते आज तागायत आणि योजना पूर्ण होईपर्यंत ज्यांचं प्रशासकीय यंत्रणेचं माध्यम आपणा सर्वांना लाभणार आहे, असे सर्व प्रशासकीय अधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं सुद्धा स्वागत आहे. समाधान दादा तुम आगे बढ़ो, विकासाचा वादा. निवडणुकीपुरतं राजकारण.
सारखा बाजूला.
मंगळवेढा पंचायत समितीचे माजी सभापती, सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आदरणीय प्रदीपजी खांडेकर साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, स्वागत आहे. कृषीभूषण अंकुशदादा पडोळे साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं सुद्धा स्वागत आहे. विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध सहकारी सोसायटी संस्था, दूध संकलन केंद्र, व्यावसायिक कार्यक्षेत्र, अनेक सेवा क्षेत्रातून बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. मंगळवेढा पंचायत समितीचे माजी उपसभापती आदरणीय काशीनाथ पाटील साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, स्वागत. मंगळवेढा पंचायत समितीचे माजी सभापती, दक्षिण भागातील युवक नेते आदरणीय सुधाकर दादा मासाळ साहेब, आपलेही प्रयत्न, आपलंही सहकार्य योजनेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. मंगळवेढा तालुका भारतीय जनता पार्टी येड्राव नगरीचे माजी सरपंच आदरणीय चंद्रकांत दादा मनसे, ग्रामपंचायत लेंडवे चिंचाळे नगरीचे विद्यमान सरपंच सन्मान्य डॉक्टर संतोष लेंडवे साहेब, लक्ष्मी देवडी गावचे युवक नेते आदरणीय पप्पू स्वामी साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किसान सेलचे सन्मान्य शिवानंद पाटील साहेब, त्याचबरोबर विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य या सर्वांच्या सहकार्यातून, या सर्वांच्या प्रयत्नातून दादासाहेबांचे हात सार्वजनिक जीवनातील विकास कामाला बळकटी होत असताना आपलं योगदान, आपलं सहकार्य येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून सुद्धा अधिक अधिक भक्कम झालं पाहिजे, हीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आशा आणि अपेक्षा व्यक्त करून उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. ग्रामपंचायत आंधळगाव नगरीचे लोकनियुक्त सरपंच आदरणीय लव्हाजी लेंडवे साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं स्वागत आहे. आंधळगाव नगरीचे माजी ग्रामपंचायत सदस्य आदरणीय सिद्धेश्वर लेंडवे कारभारी, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं स्वागत आहे.
आता नाही राऊंड झालं, आता काय दोन्हीकडे फिरणार आता.
ग्रामपंचायत शिरनांदगी नगरीचे परमनंट सरपंच आदरणीय गुलाब थोरबोले दादा, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं सुद्धा स्वागत आहे. सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा अध्यक्ष आदरणीय रामेश्वर दादा मासाळ साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, स्वागत आहे. ज्येष्ठ नेते आदरणीय महादेव माळी साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं स्वागत आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती जमाती युवा मोर्चाचे जिल्ह्याचे नेते आदरणीय चंद्रकांत दादा जाधव साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित आहात. या पाहणी दौऱ्याच्या निमित्तानं सुंदर असं सखोल वार्तांकन करण्यासाठी विविध माध्यमांचे पत्रकार बांधव, वार्ताहर बांधव, जिल्हा प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्व पत्रकार बांधवांचं सुद्धा स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन शिरोळे साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं सुद्धा स्वागत आहे. दुष्काळात जरी जन्मलो असलो तरी दुष्काळात मरणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा करून आपणा सर्वांच्या आशीर्वादानं, मायबाप जनतेच्या शुभेच्छा, सदिच्छा आणि तितक्याच तोला मोलाच्या पुण्याईनं 2000 दादासाहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. यानंतर पुढच्या युनिटला दादासाहेब भेट देतील.
संवाद
घेऊ की पुढे झाला तर पुढे इथे घेऊ, येऊ द्या टेम्पो. या. त्याचबरोबर मंगळवेढा पंचायत समितीचे माजी सभापती युवक नेते तानाजी भाऊ काकडे मालक, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं स्वागत आहे. लेंडवे चिंचाळे नगरीचे ज्येष्ठ नेते सन्माननीय श्री शिवाजी लेंडवे सर, हरिभाऊ वाकडे, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं स्वागत आहे.
इधर से बात है, उधर से, उधर से, उधर से.
चौगुले पुढारी. या युनिट नंतर दादासाहेब आपणा सर्वांची अतिशय महत्वपूर्ण असणारी मंगळवेढा उपसा सिंचन ही योजना या ठिकाणी पूर्ण होत असताना आपणा सर्वांचे लाभलेले हात, आपणा सर्वांचं मार्गदर्शन, सहकार्य हे वेळोवेळी या योजनेच्या पुढील टप्प्यासाठी व प्रवासासाठी अतिशय महत्वपूर्ण आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं गोणेवाडी नगरीचे ज्येष्ठ नेते सन्माननीय श्री परमेश्वर दादा मासाळ साहेब आपण उपस्थित आहात, स्वागत. ग्रामपंचायत शिर्शी नगरीचे उपसरपंच आणि याचं एक चांगलं उदाहरण म्हणजेच आदरणीय दादासाहेब आणि दादासाहेबांच्या माध्यमातून ही योजना या ठिकाणी अतिशय सुकर अशा मार्गावरती मार्गक्रमण करते आहे. शेलेवाडी नगरी रस्ते, वीज, शिक्षण मान्यता आणि भरीव असा निधी मंजूर करण्यात यशस्वी ठरलेले आपल्या मतदारसंघाचे भाग्यविधाते, लोकप्रिय पाणीदार आमदार, लोकनेते आदरणीय दादासाहेबांच्या अथक अशा प्रयत्नातून आणि या संपूर्ण योजनेसाठी, त्याचबरोबर मतदारसंघाच्या सर्वांग सुंदर अशा विकासासाठी विशेष लक्ष देणारे अखंड महाराष्ट्राचे लोककल्याणकारी मुख्यमंत्री, आपणा सर्वांचे लाडके देवाभाऊ यांच्या सहकार्यानं या योजनेचा अतिशय सुंदर असा प्रवास योजनेसाठी व आपणा सर्वांच्या स्वप्न अशा स्वप्न पूर्ततेसाठी रात्रंदिवस ऊन, वारा, पाऊस, थंडी यांची कोणतीही तमा न बाळगता या साईटवरती, या टोटल युनिटवरती काम करणाऱ्या सर्व लेबर बांधवांचं सुद्धा आपण स्वागत आणि अभिनंदनच केलं पाहिजे.
चालू करो.
वाघात नाही. पेर पेर जरा पेर.
हाँ, बस बस. थोड़ा ले, थोड़ा इधर. अरे.
हे मागं सर, ते ठिणग्या उडते.
चालू कर रे.
एक आदमी इधर आ जाओ निकलने के लिए, आ जाओ इधर. हिलने के नहीं उधर. पट्टी लेके के निकालो, पट्टी लेके आओ.
त्याच पद्धतीने सगळा गोड असा चालू अगदी कमी कालावधीमध्ये जनतेच्या पद्धतीने व्हावा हीच नवीन वर्षाच्या निमित्तानं आपणा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करून पुन्हा एकदा विविध गावांचे सरपंच, खाजगी संस्था, सोसायटी, उद्योग, व्यवसाय आदी सेवा क्षेत्रातील सर्व मंडळींचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
क्लीन करके दिखाओ.
lok news आदरणीय आमदार दादासाहेब पाटील साहेबांच्या या योजनेच्या अंतर्गत संवाद साधतील.
पूरा क्लीन कर.
या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं
बंद माहित है ना.
दत्तात्रय नवत्रे साहेब, ग्रामपंचायत रड्डे नगरीचे युवा सरपंच, युवक नेते सुनीलदादा थोरबोले साहेब या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं सुद्धा स्वागत आहे.
अब्बा जी.
त्याचबरोबर माजी सरपंच श्यामदादा आकळे साहेब, नंदेश्वर नगरीचे युवक नेते आदरणीय दत्तात्रय भाऊ साबणे टप्प्यावरती पोहोचेल यामध्ये तीळमात्र शंका असण्याचं कारण नाहीये. आणि याच योजनेसाठी अनेक हात राबतायत, अनेक यंत्रणा सुद्धा गतिमान होत आहेत आणि खऱ्या अर्थाने ही योजना पूर्ण होत असताना दादासाहेबांचं या योजनेच्या माध्यमातून पूर्ण होईल हीच नवीन वर्षाच्या निमित्तानं भगवंत श्री पांडुरंग चरणी आपण सर्वजण प्रार्थना करूया आणि ही योजना लवकरात लवकर पूर्ण होऊन सर्वांच्या बांधावरती प्रत्येकाच्या शेत वावरामध्ये या योजनेच्या अंतर्गत असणारं खळखळणारं पाणी दिसेल आणि शेतकरी बांधवांच्या बळीराजाच्या जीवनामध्ये एक आशेचा, विकासाचा आणि क्रांतीचा किरण चमकेल आणि याचे सगळं श्रेय, याचा सगळा पुण्य आशीर्वाद आदरणीय दादासाहेबांना निश्चितपणे मिळेल. या ठिकाणी आणखी एका युनिटचं पूजन दादासाहेबांच्या शुभहस्ते होत आहे. ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय श्री भद्रे सर, आपलं हे स्वागत.